परळीमध्ये ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून दहा वधूवरांचा विवाह सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडलेला आहे आणि माझ्यासोबत अ, नवीन एक वर माझ्यासोबत आहे. दादा, कशी सोय केली होती?
आपलं मोठ तब्येत बरं नाही माझी.
सोय चांगली केली होती?
चांगली आहे.
बर, काय एवढ्या मोठ्या अ, प्रमाणामध्ये लोक येतील आणि तुमचा आनंदाच्या वातावरणामध्ये एवढा मोठा विवाह सोहळ्यामध्ये तुझं लग्न होईल असं वाटलं होतं?
नव्हतं वाटलं.
बर. बाकी इकडं पाहिलं गेलं तर वधू देखील माझ्यासोबत आहे. ताई, काय ह्या ट्रस्टनं चांगल्या पद्धतीमध्ये सोय केली होती का?
हो.
तुझ्या आई वडिलाचा भार जो आहे तो कमी झाला असं वाटतंय का?
हां.
बर, आणखीन काय वेगळं तुला भासून येलं जेणेकरून तुला कल्पना देखील नव्हती? सत्तर हजाराची एफ डी पण केली गेली, ही माहिती कधी समजली तुम्हाला?
मला लग्नाच्या तीन दिवसा अगोदर.
वाटतंय असे अं, जे सोहळे जे आहेत ते परळीमध्ये होत राहावे?
होत राहावे असेच.
धन्यवाद. खरं तर ही वधूला वाट लावण्याची ही अ, या ठिकाणी अ, ही प्रक्रिया ही सुरुवात अ, आहे आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणी मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. वराडी मंडळी जे आहेत ते प्रत्येक आपापल्या गावाच्या दिशेने या ठिकाणी जात असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन अ, इकडं पण अ, वधू देखील माझ्यासोबत आहे, तिच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. ताई, थोडंसं बाजूला या. ताई, नियोजन चांगलं केलं होतं या ट्रस्टनं?
खूप छान केलं होतं.
बर, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतील तुमच्या लग्नामध्ये तुम्हाला शुभ आशीर्वाद देण्यासाठी, ही अ, एवढी म्हणजे अ, ही होती अपेक्षा होती?
नव्हती.
ती सत्तर हजाराची एफ डी जे तुम्हाला मिळणार आहे अ, वधूवरांना, ही याची कल्पना कधी सुचली?
कधीच नाही.
या दोन तीन तासामध्येच कळ, अगोदर नव्हतं समजायला?
नाही, हो, समजलं होतं.
बर,
घरी एफ डी करायला आले ते.
बाकी आणखीन या ट्रस्टनं तुम्हाला परत बोलवण्याची काही अ, हे की माहिती वगैरे दिली?
हो, दिलती.
कधी दिली माहिती आता यानंतर बोलवण्याची?
फोटो काढताना दिली.
बरं, उद्या उद्या भेटणार आहेत तुम्ही?
हो, अकरा वाजता.
अकरा वाजता. धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या वधूवरांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया वर देखील माझ्यासोबत आहे. काय दादा प-, प्रतिक्रिया? पहिलं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंच्या माध्यमातून विवाह सोहळे पार पडायचे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून सोहळा पार पडलाय, काय प्रतिक्रिया?
छान आहे.
बर, एवढा म्हणजे सोय, इथली सोय पाहता तुला कसं वाटलं?
हां, छान वाटलं.
बाकी वराडी मंडळी पण मोठ्या प्रमाणामध्ये आली होती,
हो, भरपूर आली ती.
हे अपेक्षा देखील थोडं, अ, जास्तीचं नियोजन केलं ह्यांनी.
हां हां, नाही, छान झालं.
खूप आनंदाचं वातावरण, प्रत्येक आई वडील, कुटुंब, वराडी मंडळ सगळे खुश आहेत.
आनंदाचं झालं. हो, सगळे खुश आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या वधूवरांचे येत असलेल्या प्रतिक्रिया आणि वराडी मंडळींच्या देखील चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, त्यांच्या देखील, देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न. कशी सोय केली होती या ट्रस्टनं?
खूप छान वाटलं खूप. आमच्या घरी सुद्धा असं झालं नसतं की एवढं भारी झालं की आम्हाला कधीच असं होईन असं वाटलं नव्हतं एवढं.
काय बीड जिल्हा दुष्काळाची परिस्थिती, असे जर लग्न जर झाले तर म्हणजे गोरगरीब कुटुंबाला आधार मिळेल का?
हो, आधार मिळेल. गोरगरिबासाठी खूप चांगले आहे.
हो, चांगलं आहे. आम्हाला खूप आवडलं.
मुलीच्या लग्नाचं ओझं वाटणारच नाही का इथून पुढे असं जर ट्रस्ट आलं तर?
नाही नाही वाटणार, नाही नाही नाही.
स्वयंपाकाची सोय कशी केली होती?
खूप छान होती.
नियोजन खूप मस्त होतं.
खूप मस्त होतं.
आता हे वधूवरांना जी एफ डी सत्तर हजाराची देण्यात येणार आहे, ही कल्पना कधी सुचली, माहिती कधी सुचली?
नाही, आताच सुचली आम्हाला.
कल्पना मिळाली.
हो.
खरं तर उद्या जे डोनर आहेत त्यांच्या माध्यमातून ही एफ डी दिली जाणार आहे आणि वधूवरांचे येत असलेल्या प्रतिक्रिया एकीकडे पाहिला गेलं तर या अगोदर राजकीय विवाह सोहळ्या राजकीय नेते मंडळींच्या माध्यमातून विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर जे के कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून एकोणीस मुस्लिम समाजातील वधूवरांच्या विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या ग्लोबल ट्रस्टच्या माध्यमातून हे दहा वधूवरांचा विवाह सोहळा जो आहे तो आज परळीमध्ये पार पडलेला आहे. परळी एक वेगळ्या चर्चेनं चर्चेमध्ये असायची, मात्र त्याच्या पलीकडे देखील एक वेगळे विवाह सोहळे देखील या परळीमध्ये पार पडतायत, ह्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून आपल्याला समजण्यात येत आहे. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.